कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
कोल्हापुरातील गांधीनगर येथील विघ्नहर्ता फ्रेंड सर्कलने गणेश चतुर्थीनिमित्त श्री अमरनाथ धाम मंदिराचा हुबेहूब देखावा साकारलाय. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील हजारो गणेश भक्त गर्दी करत आहेत. हा देखावा गांधीनगरमध्ये लक्षवेधक ठरला असून हा देखावा साकारण्यासाठी आशिष आहुजा, नितेश निरंकारी, राज आहुजा, रोहित अडवाणी, राहुल हारचंदाने, मनोज रामचंदाने, निखिल कट्यार, जयेश बेंबळा, सुमित बाकीचा, सुमित पंजवानी, रोहित रोचलाने, सागर रुचलाने, आकाश रोजलानी, जगदीश वाचवा, पंकज चावला, राजा सैलानी, निलेश नरसिंगाणे, निलेश बटेजा, अमित दर्याने, कमलेश कटियार, सागर निरंकारी, मनीष मंचुरिया, गणी देवनानी, संजय चूक, सनी संतवानी, राज पारपाणी, महेंद्र नागदेव, जय बुधनानी, नरेश कालू, सागर चावला यांनी परिश्रम घेतले आहेत.